नमस्कार, आज आपण आपल्या लाडक्या बंधुरायासाठी एक सुंदर अशी एक मिठाई तयार करणार आहोत आणि आपण छान राखी पौर्णिमेनिमित्त आपल्या हाताने केलेली ही जी मिठाई आहे तर ही आपल्या भावाला देऊ शकतो. तर करायला अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. आपण एका पॅनमध्ये थोडं एक चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्याचसोबत आपण आता एक वाटी मिल्क पावडरसुद्धा यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि ही गॅसवर ठेवण्याच्या आधी आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे, त्यामुळे त्याच्या गुठळ्या वगैरे पडणार नाहीत. आणि ते सगळं एकजीव झाल्यानंतर आपल्याला हा जो पॅन आहे तर हा गॅसवर ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला सतत हे ढवळत राहायचं आहे. आपण या ठिकाणी तूप नाही वापरलं तरीसुद्धा चालतं, परंतु आपला हा नॉनस्टिक पॅन नसल्यामुळे आपण ते खाली चिकटू नये त्यासाठी आपण थोडं एक चमचा तूप यामध्ये घातलेलं आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की थोडं आपलं हे जे मिश्रण आहे तर हे घट्टसर झालेलं आहे. तर यामध्ये आपण आता बारीक असं किसणीने एक पाव जे पनीर होतं घेतलेलं तर ते किसून यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि हे पनीर आपल्याला त्यामध्ये चांगलं मिक्स करायचं आहे. आणि हे करत असताना आपल्याला पुन्हा तेच की सतत आपल्याला हे मिश्रण ढवळत राहायचं आहे, नाहीतर ते खाली लागू शकते किंवा त्याचा रंगसुद्धा बदलू शकतो. तर या ठिकाणी आपण 4 चमचे दुधावरची जी फ्रेश मलाई आहे तर ही घालून घेणार आहोत. या ठिकाणी आपण 2 चमचे मलाई वापरली तरीसुद्धा चालेल. आणि सुरुवातीला जे मी तूप नाही घातलं तरी चालेल असं जे म्हटलं होतं ते याचमुळे, कारण आपण मलाई घालणार आहोत आणि त्यालासुद्धा थोडंसं तूप हे सुटत असतं. आणि ही सगळी जी क्रिया आहे तर ही आपल्याला मंद गॅसवर अशी करायची आहे. म्हणजे संपूर्ण आपली रेसिपी जी आहे तर ही आपण मंद गॅसवरच करणार आहोत, नाहीतर पनीर जे आहे तर ते कडक होते आणि ते खायला आपल्याला अजिबात चांगलं लागत नाही.
आणि त्यानंतर आता हे मिश्रण पहा की आता छानपैकी घट्ट होत आहे. तर या ठिकाणी आपण आता अर्धा वाटी साखर यामध्ये घालून घेतलेली आहे. पण ही साखर जी आहे तर ही आपण आपल्या आवडीप्रमाणे घालू शकतो. मी या ठिकाणी अर्धा वाटी वापरलेली आहे, कारण आपण दूध, पनीर किंवा मिल्क पावडर, साय असे जे वापरलेले आहे साहित्य तर ते पण गोडवा देणारेच आहे. त्यामुळे माझा अंदाज असा चुकला की आपल्याला अर्धी वाटीच फक्त यामध्ये लागेल, परंतु त्यानंतरही मी अर्धी वाटी साखर, बारीक साखर यामध्ये घातलेली आहे. तर आपल्या घरी कसं आवडते गोड, थोडं फिक्कं आवडते की गोड, त्यानुसार आपण साखरेचं प्रमाण हे ठरवायचं आहे. आणि अशी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर आपण नक्कीच त्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा. त्यामुळे जे नवीन व्हिडिओ माझे येतील तर त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि या ठिकाणी आपण पाहिलंच असेल की बारीक साखरसुद्धा मी यामध्ये घालून घेतली आहे. आणि आपलं हे मिश्रण जे आहे तर हे आता जवळपास तयार झालेलं आहे. आणि वेलची पूड ही अगदी शेवटी आपल्याला घालायची आहे, नाहीतर त्याचा फ्लेवर जो आहे तो थोडा कमी होतो. त्यामुळे अगदी सुरुवातीपासून आपल्याला ती घालायची नाही आहे. आणि आपण ही घरी मिठाई केल्यामुळे आपल्याला माहीत असते की आपण जे वापरत आहे अतिशय शुद्ध असे हे साहित्य आपण वापरत आहे. आणि आपल्याला थोडी मेहनत जरी लागली तरीसुद्धा आपण आपल्या भावासाठी छानपैकी अशी घरी तयार केलेली ही मिठाई आपण देऊ शकतो. आणि आता हे मिश्रण पहा कडेने सुटत आहे. आणि अशी आपण जर चमचा बाजूला केला तर खाली असं पातळ द्रावण किंवा काही आपल्याला दिसत नाही आहे. त्यामुळे आपलं हे वडी जी आहे तर ती तयार आहे असं आपण समजू शकतो. आणि एका चौकोनी केक टिनला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे मिश्रण ओतून घेतलेलं आहे. आणि ते आता आपण थोडंसं प्लेन करून घेणार आहोत वरच्या बाजूने. आणि हे थोडं मिश्रण कमी असल्यामुळे मी थोडा भाग हा जो आहे केक टिनचा तो सोडून दिलेला आहे.
आणि त्यानंतर आपण त्यावर सजावटीसाठी पिस्त्याचे काप हे घालून घेणार आहोत आणि ते आपल्याला पुन्हा दाबून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये थोड्या फ्रेश जो गुलाब आहे आपला ताजा, तर त्या गावरानी गुलाब जो गुलाबी असतो तर त्याच्या पाकळ्यासुद्धा यावर घालून घेतल्या आहे. अतिशय सुंदर अशा ह्या वड्या दिसतात आणि खायलासुद्धा अप्रतिम अशा ह्या वड्या आहेत. तर ह्या वड्या आपण आता कापून घ्यायच्या आहे आणि त्यासोबत एका छोट्याशा वाटीमध्ये मी हा जो कलाकंद आहे तर हा काढून घेत आहे. तर आपण याची वडी बनवा किंवा असाच वाटीमध्ये ठेवून हा कलाकंद आपण खायला देऊ शकतो. आणि दह्यासोबत हा कलाकंद अतिशय सुंदर लागतो. मी हरिसालला जो मेळघाटाचा एक हे आहे गाव आहे मेळघाटातलं, तर तिथं हे खाल्लेलं आहे. तर अतिशय सुंदर असं हे लागतं. आणि आपण हे थोडं जे केक टीन आहे तर ते थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं, त्यामुळे अतिशय सुंदर अशा वड्या ह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आणि दिसायला आपण पाहू शकता किती सुंदर आणि आकर्षक अशा दिसत आहेत. दुकानातली मिठाई आणण्यापेक्षा या राखी पौर्णिमेला आपण नक्की ही मिठाई तयार करा आणि आपल्या भावाला द्या. आणि एरवीसुद्धा आपण ही करू शकतो. धन्यवाद.